Shri Sant Gajanan Maharaj English medium school, Ghatanji Pandhurna रोडवर शाळेची प्रशस्त अशी इमारत, बालकांसाठी सुसज्ज असे खेळाचे मैदान, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, आकर्षक वर्गखोल्या, परिपूर्ण अशी लॅबोरेटरी रूम, विविध प्रकारचे खेळ साहित्य आणि अनुभवी शिक्षक वर्ग.
शालेय अभ्यासक्रमाबरोबर आमचा भर असतो तो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, तर त्या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही जास्त भर देतो.
आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
या अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास इथे होतो आणि एक उत्तम नागरिक बनून विद्यार्थी इथून बाहेर पडतो.
नर्सरी ते वर्ग दहा पर्यंत प्रवेश सुरू आहे. संपर्क करा Sant Gajanan Maharaj English medium school, Pandhurna road, petrol पंपाजवळ, घाटंजी.
बातमी आहे घाटंजीतील रस्त्याबाबतची. यवतमाळच्या घाटंजीमध्ये काल रात्री दमदार पावसाने हजेरी लावली. घाटंजी शहरात पहिल्याच दमदार पावसाने ठिकठिकाणी पाणी साचल्याच्या घटना समोर आल्या आहेत. यातच घाटंजी शहरातील आनंदनगरमधील रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याचं वास्तव समोर आलं. हा रस्ता आहे आनंदनगरमधील हरीश जिड्डेवार यांच्या घराशेजारचा. पहिल्याच पावसात हा रस्ता जाण्या येण्यायोग्य नसल्याच्या तक्रारी येथील नागरिकातून करण्यात येत आहे. या रस्त्याचे काम करण्यासाठी गेल्या सात वर्षापासून घाटंजी नगर परिषदेकडे पाठपुरावा केला जात असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप हा नागरिकांकडून करण्यात येत आहे. रस्त्याबाबत नागरिकांच्या मागणीकडे घाटंजी नगर परिषद प्रशासनाने योग्य ते सकारात्मक पाऊल टाकून नागरिकांना रस्त्याच्या समस्येपासून सुटका करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
रस्ता आनंदनगरमधला आहे. वारंवार दोन हजार सतरापासून कंप्लेंट लिहून पण हा रस्ता काही नगर परिषदमध्ये आम्ही जाऊन सतरा डाव चकरा मारून पण काही याचा निर्णय लावलेला नाही आहे. कंप्लेंट लिहून एक तर काही झालेलं नाही आहे आणि काहीच नाही. रस्ता दाखवला आहे, स्वतः येऊन हजर येऊन पाहिलेला आहे, तरी ह्या रस्त्याचा काही निर्णय लागलेला आहे नाही. तरी नगर परिषदनं या रस्त्याकडे दुर्लक्ष करून, कारण की इथं पैदल जाणं पण मुश्किल आहे. ह्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही पाहू शकता कशी आहे. हा नगर परिषदमध्ये वारंवार आम्ही कमसे कम सात आठ कंप्लेंटा, माहितीचा अधिकार सर्व काही दिलेले आहेत. असे क कमसे कम आम्ही पंधरा वीस धाव चक्रा टाकलेल्या आहे. काही नाही, प फंड नाही आहे, पैसा नाही आहे, किंवा आम्ही ठेकेदाराला म्हटलेलं आहे, ठेकेदाराला सांगलेलं आहे, ठेकेदारावर कारवाई करू, ठेकेदाराकडे रस्ता देऊ नये, पण तो तोरी काही तक्रार देणं करूनच नाही राहिले, काहीच म्हणजे दुर्लक्षच करत आहे.
कंप्लेंट आहे मला सांग.
रातच्या पावसानं म्हणजे इथं बेहाल एवढी आहे का पैदल पण नाही जात आहेत. गाडी तर दूर झाली, पण एखादा पेशंट राहिला तर पेशंट पण काढता येत नाही.